तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओ स्वागत असा आपल्या सगळ्यांचा. तर आता तुम्ही बघू शकता आपण खेकड्याक जाता असो आणि सध्या पावसाचा जरा दिवस असल्यामुळे सांगू शकत नाही व्हिडिओ कधी थांबवतो लागत आणि काय. तर जर चुकान जर असा कधी झाला तर राग मानून घेऊ नको, नक्कीच तुमच्याकडे पूर्णतः माहिती देऊची प्रयत्न करीन, मज्जा घ्यावा. तर आता आपण खेकड्याक जातो खेकड्याक जातो असो. तर भरती इल्या आणि पावसाचा सीझन म्हटल्यानंतर खेकडे गावचे त्याच्या खूप अपेक्षा असतात आमका. तर आता जाऊन बघूया खेकडे किती भेटतात ते. आपल्याकडे आता जायचं एक पगोले आहेत, नवीनच ब्रँड आपण ओपन करतो हो. म्हणजे गेल्या वर्षी केलं होतं यार, गेल्या पावसात. आता परत त्यांची डागडुजी करून उतरतो. तर डायरेक्ट आता बघूया स्पॉटवर जाऊन भेटूया. त्यांचा आईस वगैरे बांधून तुमका डायरेक्ट दाखवतोय, टाकतानाच भेटूया. तर मग चला, माझ्यासोबत सौरभ असा मागे बघू शकतात व्हिडिओत नंतर. आता ताका दाखव गेलो तो काहीतरी धबालतात होऊन तिसराच होईल.
<laughs>
तर भेटूया तुमका आता डायरेक्ट टाकताना.
तिसरा
भरतीची आता टाइम आहे हो, <clears throat> भरती ओटी म्हणतात, ताण म्हणतात, तर आता टाइम आहे. तर चला बघूया मग आपण किती भेटतात ते. भेटूया पगोले टाकताना. तर बघू शकतास सौरभ आयस बांधता आता असा. मोबाईलला जरा कवर घातला असं, त्याच्यामुळे जरा धुरकट दिसतला.
पावसाव पडता.
हो, पाऊस पण बेकार इलो. ओके,
अशी बांधान घेतोय सगळे नाही सरसरावून घेतोय.
आणि टाकताना भेटते ना. हॉर्न बघ इलो होती धाईत घुसतील एवढी. तर भेटतो तुमका बांधून झाले काय लगेच. पगोले टाकूक स्टार्ट केलेलं आपण. आता जास्त अंतर ठेवले,
हो, पगोले जसे लय लांब नाही टाकलं तरी चालत.
एवढा बस,
चाळीस पगोले आहेत आपल्याकडे. पगोले टाकल्यान पहिलीच.
एवढा अंतर बस आहे.
हो, पुढे आपल्या टाकीत जाऊचे दगडी.
पहिली बघली चालू करतोय उकलूक. तुमच्या दयेन आपले काय भेटतात बघा पहिले बघुले. वा चांगला बाबा तुमचा पाठबळ दिसता.
या हे बघा.
मोठं होईल
हम्म
हो
बघा कुईली
कोयली
पहिलीच आपली बोनी झालेली हा.
कडक तर
कडा कशी पावसानं वाईज मेहरबानी केली ना आपल्यावर. हे बघ, हय पाऊस हा, हय पाऊस नाही, ढग इलो. एक तर इसली ह्या अड अडकव ना, एक तर ह्या अडकव
हा पाण्यात टाकू नको.
घालू काय रे आधी.
कवर थांबा एक खोली
दुसरी पगोली इलेली हा.
जड येता काय नाही.
काय वेळा वारो फेकता बोवडी.
कवर घालून घे मोबाईल. काना गेलंस ना तर काम करशील. दोन हे बघ
ओह आईस काढल्यानी पण साईज बघा मित्रांनो.
खतरनाक
हे बघा आपले मित्रांनो, हे बघा ह्याच्यात ठेवता पिशी.
आईस पडलं रे.
मौत के कुएं में हात कोण डालेगा. होय रे, आईस
काढू
आता माहीत आहे घरी.
चल हांव केल्ले.
हे किती वर्षाचो एक्सपिरियन्स आहे तुका?
छत्तीस तुझी आठ आणि माझी आता वीस एकवीस.
छत्तीस. हम्म, एकवीस तरी नाही महिना म्हणत छत्तीस. <laughs>
<laughs> तुझी किती वर्ष झाली?
माझी खूप झाली.
खूप अठरा झाली.
हो
एकोणीस चालू आहे ना तुका?
हो आता बड्डे आहे माझा, कोणाकच माहित नसतलो पण <laughs> विशेष
एकोणीस का माहिती आहे बड्डे तुझो?
काय होय माहित आहे.
मग तारीख काय ती पण?
चल होय बाबा, कोणाकच माहित नसत का माहित आहे तुका, माहित आहे ना.
तारीख काय ती?
आणि काय माहित आहे, कानात देतो माझ्या.
एकवीस काहीतरी आहे ना?
एकवीस हजार तुझे एकोणीस आहे ना,
हो म्हाका माहित आहे. अरे बघ होते तू सांगता का?
एकवीस.
एकवीस म्हणजे एकवीस.
हे बाई बाई ह्याच्यात हा एकशे एक टक्के.
पिसा काढल्यान पिसा काढल्यान पिसा काढल्यान पिसा काढल्यान.
जाऊन चल.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
पण कोटकोटीत होतो पीठ.
होय कडकडीत येतलो रे आपलोच.
एका वाटतला बुचकून काढल्या रे काय.
बुचकळून काढल्यान खंयतरी एकदम मौत के मुंह से वो भाग गई साली.
वाईट जर वर पडता ना तर होडीच होती.
काय नाही ह्याच्यात नाही तर त्याच्यात, त्याच्यात नाही तर ह्याच्यात.
ह्याच्यात काढतो वाट.
हे बघ हिव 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 नको ते कार्यक्रम चालू आहे त्यांचे.
हो, दोन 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 पीस.
हे ते आईसाठी आणि मिडल बांधण्यासाठी ना नेल्या एका काहीतरी जुगाड करू आपल्या.
अरे सुटला आता वाटत नाही असं.
नाही नाही आहे सुटायचं नाही, मी बांधलं इथं.
हो.
हे तामेला आता
ए
हगलं स्वरा उलटी पगोली टाकता माझ्या. छत्तीस वर्षाचा एक्सपिरियन्स होता. <laughs> आम्ही आधी ना इथे बंड्यार जाऊन कुर्ले पकडू, पण आता हो पण आता बंड्यार कुर्लीच दिसणार नाही.
तेव्हा तू बालवाडीत होतास ना?
वक्त के साथ जमाना भी बदलता है साला.
आता आता कसं मोठं झालंस ना, त्याच्यामध्ये दिसणार नाही.
हम्म. हा बघ उलटा लागला पाणी.
त्या साईडचे झाले, ह्या साईडचे
बघ बघ त्याची रशी गाठबीट बसली नाही ना.
ना उलटी झाली वाटतं रे पगोली.
म्हणजे सांगले व्यवस्थित पडली काय.
होय टाक इकडे नाही.
वरची कुर्ली खैली असली तर खै येत.
असा आता असा हो इली खाली इली बेंचू.
हो
ये का ये का
घंटा. अरे आई साव नाही
<laughs> अरे एक उतरली मी बघलंय थंयसून.
कसली काढल्यान बघ. मी आणि त्याका सांगते नाही गावाची आणि थंयच काढल्या.
दोन गावले असा
मग हे त्याच्यात गेली असली निलगे गॅरंटी.
त्याच्यात नाही हयसर इली खाली उतरली ती.
त्या ह्याच्यात त्याच्यात आपल्या बघू का आपण तो समय थडेचे खाऊन जाते आपण मेलो.
हो
तो हा विषय
चल जाऊ ना ते करावं ना.
घेतलं असतं तर बरं पण आजच
चल बघूया मग येताना.
की बोया
ऐश करून द्यायची का पण.
शेंग्याच्या वनात. वाह छान.
अरे बाप, ही बारकी छोड घे. जा परत ये, आईस खा, मोठी हो आणि परत नंतर तेच धाव. हे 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 वर चढायला लागले. मोठली आपली आता भरली अर्धी एवढ्या ह्याच्यात
ते बघ ते बघ काय चालला. भांडा बघूकच झाला आमका वाटतं.
वाजले किती?
साडे दहा.
साडे दहा आले, भरपूर टाइम आहे. मित्रांनो, कुर्ले जास्त गावतो म्हणून टायमाच्या बाहेर कधी थांबा नको. मग ते दुपारचे बारा असो नाही तर रात्रीचे बारा असो. पूर्वजांचा आपणाक एक माहिती देतात, सांगतात, ते काळजीपोटीच सांगत असतात. ते काय आपणाक वाईटच्या ह्याने सांगत नाही.
ओ बा, खतरनाक रे.
ज्यावेळी जास्त भेटतात ते त्यावेळी म्हणतात ती वाईट गोष्ट असते. त्यामुळे जास्त आपण अपेक्षा नाही करू शकत. आणि ही एक फेरी मारूया, साडे दहा दहा अकरापर्यंत घरात जाऊया.
बा नाही का हात ना
जास्त आशा नाही, आपलं कोटो भरलेलो असतोय, बघू शकता.
तो भरलो.
वडीलधारे माणूस सांगतात, त्यांचा आपण ऐकायचा, त्यांचं पण एक विचार आपण पटवून घ्यायचा आणि चालायचा. अजून आपले भरपूर बघुले होते, हे आता नेमकेम वीसच झाले असते.
हो हो, वीस अधिक झाले.
तसे बघू गेले तर आमका एका फेरीत हे उकलून घरात जाऊ हरकत नाही होती.
हा, सगळाच काढला नाही त्या कुर्लेन वाटता.
रशी भैया
ओ हो, काय साईज काढता, दोन दोन.
दोन आज काय ते यांची माका वाटतं ह्याच चालली आमका इतके दिवस काय गावलीच नाही.
नाही नाही, कुर्ली हा रे, आपल्या कसं गावता म्हणजे का कुर्ली इली आहे म्हणून ती थोडी गावता.
हम्म
नाही तर हाली येऊ तेव्हा काय.
टायमाक गेलो परफेक्ट, त्याच्यामुळे काम
हा, नाही तर आम्ही येऊ ना ह्याच्या आधी एक दोन एक दोनच घेऊन जाऊ इतके वीस वीस पकोले टाकून.
हो अडकला काहीतरी पडला वाटतं. हा हा पीस बघ, पीस बघ.
ओ बा, खतरनाक पीस रे. हा बघा, बघूच शकतास मित्रांनो.
आणि दोन दोन पीस होत. ह्यो बघा, ह्यो एक तरी
हा, काठी काठी ठेवा.
आणि ह्यो एक, दोन
पावर रे, पॉवरफुल. व्यवस्थित पडली नाही वाटतं निल्या. मग कंटाळा नाही कळला तर. ह्याच्यानंतरचा व्हिडिओ कसलो येतलो रे निल्या, पॉवरफुल
खतरनाक पिंजऱ्यांचो करूया एक आपले पिंजरे
एकदम. तुमका बनवण्यापासून कसे बनवतात आणि कसे आम्ही टाकतो पिंजरे ते बघा. तुमचे पुढचे व्हिडिओ तुम्ही नक्की आताच सबस्क्राईब करून ठेवा, सबस्क्राईब नाही केला असलास तर. हे बघा, हे बघा, ह्यो काय थांबायचो ना, तुम्ही सबस्क्राईब मारा तो सर.
हे बघ, कडक पीस झणझणीत. असे नवनवीन व्हिडिओ भेटतले तुमका बघू. प्रत्येक गोष्टीचो टायमिंग असता, त्या टायमिंगनुसार तुमका मी प्रत्येक गोष्टीची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तुमका नक्कीच कंटेंट आवडते तसं माझी आशा. तर बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारे माझे मी संभाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढे वेलीच जातलच, पुढे बघ.
ह्यो मेल्या अर्धो माका ना भांजळतलो ह्या काय बघा.
ओह
हो हो लय भारीतली आहे. चोकू किल्ली वाटतं आहे हे बघ, आहे चोकू किल्ली वाटतं.
काय आता आम्ही अंदाज फक्त घेतो एक आतमध्ये कुर्ली का नाही तर आम्ही
नाहीतर मग आता हे काढूच घ्यावं लागतं,
काढून घेतलो आणि आता बाहेरच बघतो. उगाच टाइमपास करण्यापेक्षा
कारण आता आपल्या टायमिंगनुसार आपल्या शेवटची फेरी मारून घरात जाऊचं. जाऊया आतमध्ये ना.
काय नको, दोन एकशे ग्रामची होऊन ये.
आपण आता जाऊया आणि कोबोली उकळून घरी नेऊया. <laughs>
बाकी काही नको करूया. ती नको ए, ती नंतरची आहे, ही आताची घे.
हो असं म्हणतो, तू सांगशील तसा का
ऊन काय सोडल्यान बघा सूर्य,
बोल
सूर्य देवता.
आता घरात चाललो. भरपूर सगळे खेकडे गावलेले होत काय रे, भरपूर गावले ना, बस झाले. मरणाची बघा पिशी भरली आहे, लोंबकळत नाही आता ते बघ. चला तुमका दाखवते किती भेटले आहेत ते. चला कचरोच बंपर
जरा मटण करून टाकलं,
दोनशे लिटरचं बॅरल.
बाना बाना ते मोठे मोठे असते.
हम्म कचरोच ना
करून टाकलं. अब काय केलं नाही बघ,
मेले अर्धे रे, मेले ह्याच्यात अर्धे.
मेले नसतले वाटतं.
मोठे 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 काढा आणि ना बांधा.
होय, मर्डर झाली त्याची, मेले रे का.
बांधलाच नाही ना तर हे होतं.
हम्म चल कंटाळलं काकून बांधून.
ते मोठे मोठे दाखवते, हे बाकीचे दाखव.
वेट करून दाखवूया डायरेक्ट. हं अजून तरी बारके पीस छोटे जरा.
वेट करू सगळ्यांना वेट करूया, बारके त्याच्यात ठेवतो ना.
हम्म
आले बांधांना
हो हा करतो पहिली शेपटी, नाही तर बाहेर जाशील.
त्याच्यात एकदम छोटे पण नाही आहेत, असंच बरे. कारण हे होत मीटर लावून घ्या.
टाकी नाही ना गं.
नाही ते एक एक फिराक जाते. फिरो फिरो
तीन किलोची एक, सहा किलोची एक, सात किलोची बस.
आणि पच्चीस असले मोठले बांधणे का.
चल मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. असेच धमाल करू देवा.
चला.
चला तर.